New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महानगरपालिका शिक्षण विभाग, मॉडर्न हायस्कूल इचलकरंजी, rotary club of Ichalkaranji, central rotary club of Ichalkaranji, executive rotary club of Ichalkaranji textile city यांच्या संयुक्त विद्यमानाने शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान या विषयावर आधारित 52व्या विज्ञान प्रदर्शनाचे 2024-2025चे आयोजन शहरातील मॉडर्न हायस्कूल येथील सुभाष खोत विज्ञान नगरी येथे करण्यात आलेले आहे. या विज्ञान प्रदर्शनाचा उद्घाटन समारंभ आज गुरुवार दिनांक 12 डिसेंबर रोजी इचलकरंजी शहराचे आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांच्या हस्ते आणि प्रभारी आयुक्त तथा प्रशासक सुषमा शिंदे उर्फ कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच एकनाथ आंबोकर, शिक्षणाधिकारी, माध्यमिक विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली चांद्रयानाच्या प्रतिकृतीचे प्रक्षेपण करून संपन्न झाला. या विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांचे इयत्ता सहावी ते आठवी व नववी ते 12वी व दिव्यांग विद्यार्थी असे तीन गट असणार आहेत. तसेच प्राथमिक शिक्षकांचा एक गट, माध्यमिक शिक्षकांचा एक गट व प्रयोगशाळा परिचर असे तीन गट असणार आहेत. सर्व गटांमध्ये मिळून एकूण 125 स्पर्धक सहभागी झालेले आहेत. या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना आमदार राहुल आवाडे यांनी महानगरपालिका शाळांना सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. आयुक्त तथा प्रशासक सुषमा शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शालेय विद्यार्थ्यांनी विज्ञाननिष्ठ व्हावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपायुक्त स्मृती पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन पर्यवेक्षक राजेंद्र घोडके यांनी केले. या उद्घाटन समारंभासाठी सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी विकास खोडपे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, प्रशासक अधिकारी इरफान पटेल, माजी नगरसेवक शेखर शहा, मुख्याध्यापक शंकर पोवार, मॉडर्न एज्युकेशन सोसायटी अध्यक्षा हिमानी चाळके, मॉडर्न हायस्कूल मुख्याध्यापक श्रेयस पाटील, रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी सेंट्रलचे अध्यक्ष सतीश पाटील, रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी एक्झिक्युटिव्हचे अध्यक्ष गणेश निकम, रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी टेक्स्टाईल सिटीच्या अध्यक्ष नीनू लांबा, विवेक हसबे यांचेसह शहरातील विविध शाळांमधील शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.